मी भूषण विलास शिंदे. मी आज अ, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आले आहोत. आपण महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाने चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री आहेत, त्यांनी घरकुलांसाठी रेती उपलब्ध झाली पाहिजे, सरकारी कामांसाठी रेती उपलब्ध झाली पाहिजे, याच्यासाठी वाळूघाट अ, मंजूर केलेला अ- आहे. तर मायजी येथील वाळूघाट हा पाचव्या महिन्यात अ, चालू झाला, परंतु त्या वाळूघाटावर महाराष्ट्र शासनाचा वाळूघाट डेपो असताना तिथे रात्रंदिवस रोजची दोन हजार ब्रास, तीन हजार ब्रास, दहा टायर गाड्या, सोळा टायर गाड्या, बारा टायर गाड्यांमध्ये धुळे, नाशिक, जळगाव इथं कुणाच्या आशीर्वाने वादाने येत आहेत आणि ते सांगतात आम्ही अधिकाऱ्यांना पाच लाख दिलेत, पाचोरा तहसीलदारांना पाच लाख दिलेत, एरंडोल तहसीलदारांना दोन लाख रुपये दिलेत आणि त्यांचे गाडीचे एका गाडीचे ते पंच्याण्णव हजार रुपये हप्ता घेतात आणि अवैधपणे कुठली ई टी पी नाही, कुठलं रॉयल्टी नाही, कुठलं काही नसताना तिथे रोजच्या शंभर ते दीडशे गाड्या अवैधपणे वाळू उपसा करत असतात. अनेक वेळा गावकऱ्यांनी तक्रार क- दे- करून कमीत क- आपलं मायजी मायजी गाव असेल, नंतर आपलं ला ला लास गाव असेल, वरसाडा असेल, डोक डोकलखेडा असेल, असे अनेक गावांचा त्या गावा वाळू वाळू उपशावर विरोध असताना व ठेका मंजूर झाला मायजीला आणि डेपो निर्मिती झाली अ, य- हनुमानखेड्याला, असं चालत नाही. ती जी ठेक्याची प्रोसिजर झालेली आहे, ठेका जेव्हा दिला गेला कार्य आरंभ आदेश, तो ठेका सहज तर चुकीचा आहे आणि चुकीच्या माध्यमातून फक्त पैशाच्या जोरावर आणि राजकीय पुढाऱ्यांच्या जोरावर हा ठेका दिलेला गेलेला आहे. आणि ते सांगतात या आमदाराला पंधरा लाख दिले आहेत, त्या आमदाराला दहा लाख दिले आहेत. या वाळू माफियांचा जर कधी आठ दिवसाच्या आत हनुमानखेडा येथील सीम येथील वाळू डेपो आठ दिवसाच्या आत बंद न झाल्यास आम्ही मंत्रालयाच्या समोर, जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथील कार्यालयासमोर गावकऱ्यांसह आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. याच्या मागे कोणते कोणते पुढारी आहेत, कोणते कोणते मोठे वाळू माफिया आहेत आणि ते गाववाले तक्रार द्यायला गेले की ते जनतेला धाक दाखवतात, तुला मारून टाकू, तुला असं करू, तुला तसं करू, आम्ही अधिकाऱ्यांना खिशात घेऊन फिरतो, अशी जी भाषा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गटाचा एरंडोलचा या भागवत पाटील नामकावर तात्काळ मोका अंतर्गत कारवाई करा आणि संपूर्ण ठेका हा महाराष्ट्र शासनाचा असताना या ठेक्यावर दोन नंबरमध्ये रात्रीच्या वेळेस कशा गाड्या बिन ई टी पीच्या भरल्या जातात याचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि आठ दिवसात येत्या पुढच्या सोमवारपर्यंत या ठेका कायमस्वरूपी चौकशी करून जिल्हाधिकारी साहेबांनी जर बंद नाही केला तर येणाऱ्या आठ दिवसाच्या आत आम्ही मंत्रालयासमोर म गावकरींसह आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. याची संपूर्ण होणाऱ्या ज परिणामास प्रशासन जबाबदार राहील, एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी भूषण विलास शिंदे. मी आज भूषण विलास शिंदे.
हा ग्रामस्थ आहे, आमचे नातेवाईक आहेत तिथं, त्यांना दमबाजी करतात, ते घाबरतात, गरीब लोक आहेत ते. नरेश पाटील जे मायजीचे सरपंच आहेत ते माझे नातेवाईक आहेत, ते गरीब लोक आहेत, त्यांना मारून टाकू, तोडून टाकू अशी भागवत पाटील बोलतो, अजित पवार गटाचा तालुका अध्यक्ष. याच्यावर अनेक वाळूच्या केसेस आहेत, अनेक तीनशे सात दाखल आहे. याच्यावर मोकांतर सर्वसामान्याचं जर शेतीमध्ये ट्रॅक्टर पकडलं गेलं तर एक लाख पस्तीस हजार रुपये गरीबाला लगेच लगेच दंड होतो. परंतु एवढा रात्रंदिवस वाळू माफिया यांचा धुमाकूळ जर या क- हनुमंत खेडा सीममध्ये चालू आहे, हा कुणाच्या आशीर्वादाने चालू आहे याचा देखील शोध झाला पाहिजे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द.